कायम दुष्काळी तालुका म्हणून परिचित असलेल्या पाथर्डी तालुक्यातील शेतीला हक्काच्या पाण्यासाठी पक्ष, झेंडे, मतभेद बाजूला ठेवत पाथर्डी तालुक्यातील जनतेने राजकारण विरहित एकजूट दाखवून लढा उभारावा लागेल. आजच मागणी केली तर शेतीसाठी शाश्वत जलस्रोत म्हणून पाट पाणी मिळेल. शासनानं पूर परिस्थितीमध्ये अतिरिक्त वाहून जाणारे आणि पश्चिम वाहिनी नद्याचे समुद्राला वाहून जाणारे पाणी तालुक्याला द्यावे. सरकारने व लोकप्रतिनिधींनी प्रबळ इच्छाशक्ती दाखवल्यास अशक्य काहीच नाही. त्यासाठी आम्ही प्राथमिक स्तरावर तालुक्यातील सर्व भौगोलिक परिस्थितीचा व जलस्रोतांचा सर्व्हे सुरू करत आहोत, असं प्रतिपादन विभागीय प्रदूषण आयुक्त दिलीपराव खेडकर यांनी केलं आहे. पाथर्डी तालुका जलक्रांती अभियानाची माहिती देण्यासाठी शहरामध्ये आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे, हरिभक्तपरायण आजीनाथ महाराज आंधळे, माजी सदस्य भगवानराव आव्हाड व पुणे येथील प्रोग्रेसिव्ह इंजिनियर्स या कंपनीचे सर्वे करण्यासाठी आलेले कर्मचारी हजर होते. याप्रसंगी पुढे बोलताना खेडकर म्हणाले की या सर्वेमध्ये गोदावरी आणि कृष्णा खोरे यापैकी कुठून पाणी मिळू शकते याची पाहणी करणे, विविध पाणी लवादाचा अभ्यास करणे, प्रत्येक गावाची समुद्रसपाटीपासून उंची मोजणे, गावांना पाटाद्वारे या लिफ्टद्वारे पाणी आणता येईल याचा काउंटरवर सर्वे करणे, लेआउट प्लॅन डी पी आर तयार करणे, तो शासनाकडे सादर करत पाण्याची मागणी करणे, पाठपुरावा करून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणे, प्रसंगी वेळोवेळी आंदोलन करणे, लोकसहभागाची चळवळ उभी करणे, न्यायालयामध्ये दाद मागणे, जनजागृती करणे आदी प्रकारे कृती समिती पाठपुरावा करणार असल्याचं खेडकर यांनी सांगितलं आहे.
पाथर्डी तालुक्याला कायमस्वरूपी पाणी येण्यासाठी, पाटपाणी येण्यासाठी आपण कंटूर सर्वेची सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये गावागावामध्ये जाऊन त्या गावाची समुद्रसपाटीपासूनची काय उंची आहे हे आपण काढणार आहोत आणि एकदा उंची आपल्याला मिळाल्यानंतर ते पाट पाणी किंवा पाट कुठल्या रूटने घेऊन जाता येईल ते आपल्याला समजणार आहे. आणि त्यासाठी आम्ही पुण्याची प्रोग्रेसिव्ह सर्वे इंजिनिअरिंग ही कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्यांचे या ठिकाणी सर्वेअर आलेले आहेत. अजून एक सात आठ सर्वेअर उद्या परवा इथे या ठिकाणी पोहोचणार आहे आणि एक साधारणतः महिना दीड महिन्यामध्ये हे काम पूर्ण होणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक लेआउट संपूर्ण की कसा पाट जाऊ शकतो किंवा कुठं कुठं आपल्याला लिफ्ट करावी लागेल तर त्याचा लेआउट प्लॅन तयार करून त्याच्यानंतर डिटेल प्रोजेक्ट तयार करून त्याच्यामध्ये जे काही याच्याशी अनुषंगिक सगळ्या गोष्टी आहेत, तांत्रिक असतील, फायनान्शियल असतील, किती पाणी येणार आहे, किती पाणी लागणार आहे, त्या सर्व गोष्टीचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे. आणि हा डी पी आर आणि लोकांचं एक मागणीपत्र, सर्व आपल्या तालुक्यातील ग्रामसभेचे ठराव हे आपण शासनाकडे सादर करणार आहोत. आणि त्याचा पुढे या जलक्रांती अभियानाच्या कार्यकारीची आमची समिती आहे, शिवाय त्याला जे काही जोडणारे जे काही आपल्या भागातील सर्व राजकीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. आणि गरज पडली तर आम्ही पुढचंही एक हायकोर्टामध्ये याच्या संदर्भात याचिका दाखल करणार आहोत.
ग्राम
आपण दोन ठिकाणावरून पाणी आपल्याकडे येऊ शकतो का याचा सर्वे करतोय. एक जर घेतलं तर गोदावरी खोरे, गोदावरी खोऱ्यामध्ये असणारे जे काही धरणं आहेत ते इकडच्या कृष्णा खोरे, त्याच्यामध्ये कुकडी डॅमचाही आपण उल्लेख करू शकतो. तिथून आपल्याकडं पाणी आणून, आणि याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे की आत्ता सध्या जे काही तिथं पाणी आहे त्याच्या बाबतीतही संघर्ष सुरू आहे, त्यामुळं अजून तिथलं पाणी आपल्याकडे देण्यासाठी त्यांचा विरोध होऊ शकतो. परंतु त्या ठिकाणी एक्सेस होणारं पाणी, पावसाळ्यामध्ये वाहून जाणारं पाणी किंवा कोकणामध्ये वाहून जाणारं पाणी जे अडवलं जाणार आहे आणि इकडं आपल्या भागामध्ये किंवा या गोदावरी आणि कृष्णा खोऱ्यामध्ये वळवलं जाणार आहे, त्याच पाण्याची आपण मागणी करतोय. आणि हे पाणी आपल्याकडे जे काही गावागावामध्ये तलाव आहेत त्या तलावामध्ये आणून सोडायचं किंवा जे काही नद्या आहेत, ओढ्या आहेत तर त्याच्यामध्ये आणून सोडायचं आणि मग तिथून ते शेतीसाठी त्याचा वापर केला जाणार आहे.
पाण्याची मागणी करत आहोत आणि या निमित्ताने आता आम्ही तो सर्व्हे चालू केला आहे आणि तो सर्व्हे झाल्याच्या नंतर ती योग्य दिशेने आम्ही त्याचा पाठपुरावा करू.
याचं जे.
सध्या आम्ही साहेब आणि आम्ही त्यांचे सगळे सहकारी हे आम्ही कोणत्याही सरकारी कोणताही पैसा न घेता वैयक्तिक साहेब आणि त्यांचे सहकारी याच्या त्या सर्व्हेचा खर्च उचलणार आहेत आणि त्याच्यानंतर तो एक डिटेल सर्वे झाल्यावर तो शासनाकडे आम्ही पाठवू आणि त्यानंतर आमची पुढची मार्गक्रमण किंवा मग जर त्यावेळेला जास्त खर्च आला वर्गणी किंवा त्या तो पुढचा विषय, पण आज बहुतांशी याचा याच्यावर होणारा खर्च, याच्यावर लागणारा जो तो बहुतांशी सगळा खर्च साहेब करणार आहे.
याप्रसंगी तालुक्यातील सर्व पत्रकार हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.